नमस्कार. प्राशा धुत्री, तालुका तुळजापूर करत आहे अनुस्वाराचे शब्दवाचन भाग 2. करंजी, चांदोबा,
करंजी, चांदोबा,
चांगला, चांभार,
चांगला, चांभार,
शेवंती, जांभूळ,
शेवंती, जांभूळ,
डोंगर, तांदूळ,
डोंगर, तांदूळ,
आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
नंबर,
नंबर, पिंजरा,
पिंजरा, पतंग, पलंग,
पतंग, पलंग,
पिंपळ,
पिंपळ,
कोंबडा,
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता.
कंपनी, गंमत,
आता गिरू एकच आता गिरू एकच कित्ता.
लांडगा, लंगडी,
लांडगा, लंगडी,
ध्यास आमचा गुणवत्ता.
सुंदर, जय हिंद,
जय हिंद,
ध्यास आमचा
बांगडी, मोसंबी,
बांगडी, मोसंबी,
मुंबई, मंदिर,
मुंबई, मंदिर,
बंदूक,
बंदूक,
बंगला,
बंगला,
भांडण,
भांडण,
मांजर,
मांजर,
बलवान गुणवान हो
लोखंड, संभाजी,
लोखंड, संभाजी,
घेऊ
मुंगूस,
मुंगूस,
100,
100,
नीतिमत्ता.
विटीदांडू, शेंदूर,
विटीदांडू, शेंदूर,
ध्यास आमचा गुणवत्ता.
भिंगरी, आळंदी,
भिंगरी, आळंदी,
ध्यास आमचा गुणवत्ता.
नागपंचमी, संतोष,
नागपंचमी, संतोष,
चिंचोका, चांदी,
चिंचोका, चांदी,
जोंधळा, चांदणी,
जोंधळा, चांदणी,
खांडेकर, कोथिंबीर.
खांडेकर, कोथिंबीर.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी.